नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. जनावर बांधलेत मध्ये, इथं एक पण जनावर दिसत नाही बघा तुम्हाला. आणि शेळ्या पण मध्ये घातल्यात, कोंबड्या पण मध्ये घातल्यात. सगळं झालेलं आहे काम आपलं. आता जाणार आपण घरी. तर तुम्हाला दाखवते. हे बघा, आपली सगळी मक्का संपलेली आहे आता. आणि ही मक्का आपण कुटी केलेली आहे. तर मक्काचे पानं जास्त आमच्या शेळ्या पण आणि गाय म्हैस पण खात नाही. तर थोडी मक्का आहे अशी पडलेली, ती थोडीशी खातेत, पण पानं अजिबात खात नाहीत. कुणी कुणी मक्काच अशी वाळवून त्याचा कडबा ठेवते. तर हे बघा, आपलं सोयाबीनचं गुळी बघा किती उरलेलं आहे. सोयाबीन हरभरा मिक्स आहे हे गुळी. तर आपलं गेल्या वर्षी लवकर संपल्यामुळं आपल्याला खूप महागानं विकत घ्यावं लागलं होतं. आणि आपण भुईमुगाचे वेल पण विकत घेतले होते गेल्या वर्षी. तर बघा, भोपळ्याला भोपळे लागलेले आहेत, लागण सुरू आहे. तर असे भोपळे लागले, दररोज दोन चार दोन चार निघतात. आणि तिकडल्या शेतात पण आम्ही खूप जास्त भोपळे लावलेत. तर कोंबड्यांना खाण्यासाठीच भोपळा लावला आहे आम्ही. खरं तर आपल्याला आठवड्याला 1-2 वेळेस भाजी झाली तरी बस होती. सारखं सारखं पण एकच एक भाजी खावी वाटत नाही. तर आजचा विषय आहे की 10+1 शेळ्यांसाठी चारा किती लावावा, असा विषय आहे आजचा. तर व्हिडिओ आपला त्याच विषयावर असणार आहे. तर आमचं नियोजन दाखवते तुम्हाला सोयाबीनचं. बघा कसं सोयाबीन झाकून ठेवलं आपण. पाऊस यायले, काल रात्री पण खूप आभाळ होतं. तर ही एकरभर आपण लावलं होतं, सुबाबळ, शिवरी, हातगा असं लावलं होतं. पण हे आपल्याला पाण्याअभावी मोडावं लागलं. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? तर ही आहे सुबाबळ. काढलंय पण कुठं कुठं उगवून आलंय ती. तर आता फक्त आपण ह्या एवढ्या 6 काकऱ्या ठेवलेल्या आहेत आणि एवढा 5 काकऱ्या घास ठेवलेला आहे. पूर्ण असा 16 गुंठे भाग आहे हा एवढा, ह्या घासापर्यंत इथून इकडचा. तर तेवढं लावलं होतं, पण उन्हाळ्यात पाणी पुरलं नाही, सुकून जायला म्हणून आपण मोडलं. तर हे बघा ही घास. तर 6 काकऱ्या घास आहे ही. 1 2 3 4 5 6 अशा 6 काकऱ्या घास आहे. तर ह्याच्यातला पण उरतंय, ते जायलेले दिसायत का, ते आहेत दीर माझे. आणि हा बरोबर एवढं बोलून व्हिडिओ सुरू आहे.
टाकते मी, 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलाय. तर असं आहे. आणि हे बघा, हां बरोबर, ठीक आहे ठीक आहे. आणि 6 काकऱ्याही आपण हे ठेवलेलं आहे. तर बघा सुबाबळ आहे 2 काकऱ्या मध्ये मध्ये, जिथं ते उगवलं नाही तिथं बी कमी पडलं, अगर काही झालं नाही उगवलं तर आपण दुसरं लावलेलं आहे. ही सुबाबळीची काकरी आहे बघा, ह्या 2 सुबाबळ्याचे पण पहिल्यांदा ही शेवरीचं लावलेलं आहे आपण बी, कारण इथं तुटाळ असल्यानंतर आपण हे लावलेलं आहे इथं. आणि इथं पण ह्या 2 काकऱ्या सुबाबळ आहे, ह्या 2 काकऱ्या हादगा आणि 2 काकऱ्या शेवरी, असं 6 काकऱ्या खाद्य फक्त ठेवलेलं आहे. आणि इकडं होती तुती, तर तुती पण मोडली आपण. आणि आता जिथं जिथं तुटाळ आहे ती बघा तुती दिसेल तुम्हाला, जवळच जाऊन दाखवते, जाऊ द्या दिसणारच नाही असं, जरा मोबाईल स्वस्ताचा आहे. तर ही होती एवढी तुती होती. तर ह्याच्यातलं काय केलं आहे आपण आता, हे पण मोडलं आहे, कारण पाणीच खूप कमी पडायला लागलं होतं. आणि पलीकड जिथं जिथं आता तुटाळ आहे तिथं तिथं ती तुती लावून घेतली आपण. तर 10+1 साठीचं नियोजन कसं असावं ह्याच्याबद्दल मी आज बोलणार आहे. तर माझं नियोजन दाखवलं आहे मी. तर माझ्याकडं आहेत बघा नग 4 शेळ्या आहेत, म्हणजे 3 शेळ्या आणि 1 पाठ आणि छोटे 2 पिल्ले आणि 2 बकरे, असं सगळे मिळून 2 3 6 7 9 9 आहेत नग आता सध्या माझ्याकडं. पण पिल्लू काही तितकं खात नाही, पण बाकीचे खातात. तर खाऊन उरायला लागले ही. तर फक्त 6 काकऱ्या, एकरभराची लांबी आहे, 360 फूट लांब आहे ही. आणि अशा 6 काकऱ्या आहेत बघा, 5 फुटाची मध्ये जागा सोडलेली आहे या दोन्ही काकऱ्यांच्या मध्ये. तर 10+1चं नियोजन सांगते मी तुम्हाला. काय करायचं की अर्धा एकर तुम्ही लावू शकता डोक्याहून पाणी अर्धा एकर. तर काकऱ्यामध्ये अशा काकऱ्या लावायच्या आणि मध्ये मध्ये तुम्हाला लावायची तुती. तर असंच नियोजन करा माझ्यासारखंच तुम्ही. आणि 100 कडबा, ज्वारीचा कडबा असला तर लई चांगलं, आणि जर नसेल तर मग एक ट्रॅक्टर गुळी. तर कडबा किती असावा सांगते मी तुम्हाला, 1000 कडबा असला पाहिजे, वर्षभर पुरतंय ती.
आणि गुळी एक ट्रॅक्टरभर. जर गुळी ट्रॅक्टरभर असेल तर फक्त 500 कडबा असला तरी पुरतंय मग. तर हे बघा, इतकं इतकं तुमच्याकडं खाद्य असलं पाहिजे. आणि मग 10 + 1 म्हणजे 10 शेळ्या आणि एक बुकूड ह्याला पुरतंय बघा एवढं. तर आमचं तर हे बघा इतक्या 6च आहेत काकऱ्या, तर आमचं पुरून उरायला लागले. आम्ही शेजारी इथं आमच्या त्यांचे चुलत भाऊ आहेत, म्हणजे माझे चुलत दीर, तर ते घेऊन जातात. तर बघा ही अर्धापर्यंत काकरी गेली तर बघा ही परत फुटून येते. तर ओला चाऱ्याचं हेच महत्त्व आहे. जरी हे होत असेल, पोट भरत नसलं ओल्या चाऱ्याने, पण तुम्हाला चाऱ्याची कमतरता भासत नाही. तुम्ही पुढं कट करत गेलात की मागून ते फुटत येते. तर आणि जर कोरडा चारा का पाहिजे तर पोटभर भरल्यासारखं फील येतं त्याच्यामुळं. आणि 75% पाणी असते ओल्या चाऱ्यामध्ये, तर त्यांचं पोट भरत नाही, लगेच सारखी सारखी भूक लागते शेळ्यांना. बघा तुम्ही शेत फिरस्ती शेळ्या दिवसभर खायलेल्या असतात तरी त्यांचं पोट वर येत नाही. तर हेच कारण आहे. कडबा अगर गुळी जर सकाळी टाकलं तुम्ही तर पुन्हा दुपारून जर ओला चारा टाकला तरी जमते. तर असं नियोजन करा की अर्धा एकर असं ओला चारा लावा, हादगा, शिवरी, सुबाबळ, आणि त्याच्यामध्ये 10 झाडं संपले की 10 झाडं झाले की तुतीचं एक एक कांडं रवायचं. तर असं नियोजन करा. आणि जर कडबा असेल तर 1000 कडबा, आणि कडबा ही जर गुळी नसेल तर 1000 कडबा, आणि नाहीतर मग एक फुल ट्रॅक्टर भरून शिगवर ट्रॅक्टर पाहिजे बघा. सोयाबीन हरभऱ्याचं गुळी चालेल. तर तुमच्या भूभागाकडं तुमच्या परिस्थितीमध्ये म्हणजे कुठं सुबाबळ आपलं कुठं ज्वारी असती, कुठं नसती, कुठं सोयाबीन पिकतंय कुठं नाही पिकत. तर आमच्याकडचं नियोजन सांगितलं आहे मी, ह्याच्यामध्ये तुम्ही बदल करू शकता की समजा जर सोयाबीनचं गुळी भेटलं नाही तर हरभऱ्याचं नाही भेटलं तर मग ह्याचा आपल्या भुईमुगाचा पाला एक मोठा ट्रॅक्टर भरून असं तुमच्यात बदल होऊ शकते. तर तुमच्या भूभागाप्रमाणे तुम्ही त्याच्यात बदल करायचा आहे, पण अर्धा एकर ओला चारा लावायचा, एवढं मात्र कन्फर्म आहे. आणि कोरड्या चाऱ्याचं खरंच महत्त्व आहे, कोरडा चारा असलाच पाहिजे शेळीपालनात, बंदिस्त शेळीपालनात गरजच आहे त्याची. वरून पाऊस सुरू असल्यानंतर खालून जर आपण ओला चारा टाकला तर शेळ्यांना हगवण लागू शकते आणि शेळ्या त्याच्यात मरू पण शकतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला ओला चारा आणि त्याच्याबरोबर कोरडा चारा असणं आवश्यक आहे. तर असं नियोजन आहे बघा, एका एका ओळीत सांगायचं तर अर्धा एकर ओला चारा, 1000 कडबा, जर गुळी नसेल तर 1000 कडबा, आणि एक ट्रॅक्टरभर जर गुळी असेल तर 500 कडबा तरी असलाच पाहिजे. तर हे नियोजन एका ओळीत सांगते मी. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.